पंढरपुरातील चंद्रभागेच्या पात्रामध्ये असलेले पुरातन विष्णुपद मंदिराचे अस्तित्व धोक्यात आल्याचा गंभीर आरोप वाल्मिकी संघाचे अध्यक्ष गणेश अंकुशराव यांनी केला. जतन आणि संवर्धनाचे काम राज्य शासनाच्या पुरातत्व विभागाच्या मार्गदर्शनाखाली मंदिर समितीमार्फत चालू असून हे काम संबंधित ठेकेदाराने निकृष्ट दर्जाचे केलेले दिसून आले आहे. नुकताच चंद्रभागा पात्रामध्ये आलेल्या पुरामुळे मंदिरातील छतावरील प्लास्टर वाहून गेल्याचे दिसत आहे. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांनी तातडीने बेजबाबदार मंदिर समिती व ठेकेदार यांच्यावरती कडक कारवाई करावी, अन्यथा लोकशाही मार्गाने आंदोलन करण्याचा इशारा वाल्मिकी संघाचे अध्यक्ष गणेश अंकुशराव यांनी दिला. काय नेमकी मागणी आहे, जाणून घेऊया त्यांच्याकडून.
विष्णुपद हे प्राचीन मंदिर आहे. पांडुरंगाचं पहिलं आगमन इथं झालेलं आहे. पण मंदिर समितीच्या दुर्लक्षामुळं आज हे ऐतिहासिक पुरातन मंदिर अं, प- ते पुनर्वसनचं काम चालू होतं, मंदिर बांधकामाचं काम चालू होतं. त्याच्यामध्ये high voltage high pressure machinery वापरून त्यांनी म- मंदिरचं खिळखिळा केलंय, पण वॉटरप्रुफिंगचं काम केलं होतं. वॉटरप्रुफिंग व्यवस्थित झालं नाही. त्याला पाणी न मारल्यामुळं पहिल्या पुरातच ते वाहून गेले. ही पूर्णपणे निकृष्ट काम झाले आणि मंदिर समितीचे सदस्य असतील, अधिकारी असतील, त्यांचं ह्या गोष्टीकडे अर्थपूर्ण दुर्लक्ष आहे. कारण त्यांनी वेळोवेळी अशा कामांकडे लक्ष दिलं असतं तर अशा घटना घडल्याच नसत्यात. त्यामुळं आम्ही महर्षी वाल्मिकी संघाच्या वतीनं वारंवार मंदिरातली गळती असेल, अनेक विषय असतील मंदिराबद्दल आम्ही व्यक्त होत असतो, निवेदन देत असतो, आंदोलन करत असतो, पण झोपलेलं मंदिर समिती शासन काय लक्ष देत नाही. लवकरात लवकर ह्या कामाची चौकशी होऊन ह्या निकृष्ट काम करणाऱ्या ठेकेदारावर कारवाई करावी, अन्यथा आम्हाला अ, लोकशाही मार्गानं ह्याच्या विरोधात आंदोलन करावं लागेल.